श्री रुक्मिणी देवी माहात्म्य अध्याय तिसरा. ओम नमो माता रुक्मिणी, विठ्ठल हृदय स्वामिनी, सकल जनांची कुळस्वामिनी, वैदर्भ रुक्मिणी माते. हा अध्याय असे महान, नवविधा भक्ती श्रवण, वर्णवी महत्व गहन या भक्तीचे. कसे करावे श्रवण समजते या अध्यायातून, रुक्मिणी मातेच्या आचरणातून करावी ही भक्ती. कीर्तिनाम्याचे रसाळ आख्यान, किन्नराचे मनोहर गायन, द्वारकाधीशाचे गुणवर्णन चाले भीष्मक प्रासादी. राजा भीष्मक सिंहासनी शुद्धमती बैसे लागोनी, रुक्मिणी तनमन अर्पुनी श्रवण भक्ती करत असे. सर्व सभा मंत्रमुग्ध, श्रोते अर्पुन हृदय, लागे करू श्रवण गुह्य, रूप वर्णन मनोहर. द्वारकेचा राजकुमार, साक्षात भगवंताचा अवतार, केल्या लीला अपार श्रीकृष्ण नामे. वासुदेव देवकीच्या पोटी अवतरले जगजेठी, कंस मामाच्या भयापोटी राहिले दूर. माता पित्याच्या विवाह समयी झाली आकाशवाणी नभी, यांचाच अंश अवतरती अवनी, निर्दाळण्या तुझ कंसा. एकूण आकाशवाणी कंस विचार करी मनी, सोडून कसे द्यावे भगिनी स्वहस्ते मुक्त. जाऊन बहु घाबरून आणिले उभयता पकडून, टाकिले कारागृही जखडून वैरी समजून. कंस म्हणे सेवकांशी, मृत्युदंड द्या या दोघांशी, पुत्र यांचा कारण मृत्यूशी ठरेल साक्षात मम. वासुदेव म्हणे कंस एक, भय नाही आम्हाकडून एक, का टाकतो पापात भर अजून मारून आम्हा. पुत्र मी देईन आणून, जन्मता न लागता क्षण, आम्ही उपकारी राहू तुझ्या सदैव. पटले वासुदेवाचे बोल, कंस झाला खजील, उभयतापासून नाही छळ जीवना माझ्या. नवजात बाळ जन्मताच वासुदेव स्वकरे अर्पित, कंस हाती आणून देत वचनपूर्ती करी. अशा प्रकारे दिनमान जाता चिंतित ब्रह्मा विष्णू महेशा म्हणे आदिमाया अवतार घे आता मज प्रगटण्यापूर्वी. संकर्षणाने बळराम जन्मला, शेषरूपी अवतार झाला, गोकुळात वाढू लागला भगवंत अगोदर. आदिमाया जन्मली गोकुळी, इकडे श्रीहरी अवतरले भूतळी, वासुदेव देवकाच्या कुळी श्रावणामासी अष्टमी. बाहेर पाऊस मुसळधार, यमुनेस आला बहुपूर, अंधार काळोख पसरे सर्वत्र दूर. रात्रीच्या समयी वासुदेवास पडले स्वप्न, प्रगटले साक्षात भगवान. उठ झाला माझा जन्म नेमज गोकुळी. सर्व करून निवेदन, अंतर्धान पावले लक्ष्मी नारायण. मूर्छेत असता देवकी गहन, उचली बाळास वासुदेव. कडी कुलपे गळाली, पहारेकरांस निद्रा लागली, यमुना आडवाट झाली चरण प्रक्षाळण्या. गोकुळात ठेवून कृष्ण आदिमाया आले घेऊन, सांगे प्राप्त कन्यारत्न मध्यरात्री समयी. कंस आला धावून, कोठे कन्या आहे म्हणून, फिरवू लागला पकडून चरण, तोच आकाशवाणी झाली. अरे हे मूर्ख नरा, तुझा शत्रू जन्मला खरा, आले भगवान जगत उद्धारा, सावध तू आता. घाम फुटे कंसाला दारुण, निसटले बाळाचे चरण, अदृश्य बाळ कंसा हातून आदी माया स्वरूप. आना सर्व शिशु पकडून, देई कंस सेवका लागून, काढा सर्व परिसर पिंजून, आज्ञा माझी. गोकुळात आनंद झाला, साक्षात भगवान नंदाघरी आला, यशोदागृही परमात्मा प्रगटला दीन श्रावण अष्टमीचा. एकता सदर वर्तमान, गोप गोपी करीती नर्तन, स्वागत दही हंडी फोडून करू लागले समस्त. वार्ता जाता कंसास, भय वाटले चित्तास, पकडा नवजात शिशुष जन्मला असे गोकुळी. समस्त बोलवी राक्षस, ठार करा म्हणे यशोदा पुत्रास, धाडिले सर्व गोकुळास मारण्या बालके. अशा प्रकारे कितीतरी आले राक्षसद्वारी, नंद यशोदा तारी बाळ श्रीकृष्णास. पुतनेचा केला वध, उद्धरिले बहु अवध, परिनसे संबंध पुन्हाही वदासी. रामकृष्ण गायी चारत, गोप गोपी करी साथ, सवंगड्या समवेत खेळत नाना प्रकारे. गायी गुरे चारताना मारिले कितीतरी राक्षसांना, नसे कुणा कल्पना अवतार हा परमेशाचा. इंद्राचे देखील देवपण, अव्हेरी कृष्ण महान, उचलून पर्वत गोवर्धन पूजा करी समस्त. ब्रह्मादिकांसी देखील माये फसविले मोहजाल, गायी गुरे करीन निर्माण उतरावया अहंकार. चपखळ नटखट कान्हा, वेड लावी गोपजना, भुलवी गोपिका मना, माय यशोदा आनंदे. माती खाता एके दिनी, दावी विश्वरूप जननी, मोहित होई यशोदामनी, थोर बालक बहु.
मुरली वाजवी श्रीहरी, वेड लावे गोकुळ नगरी, पशुपक्षी वनचरी आनंदे डोले. समस्त जना पडली भुरळ, भगवंताचा अवतार भूतल, आला उद्धरण्या गोकुळ बाळरूपे कृष्ण. सर्व शिक्षा संस्कार करी यशोदा नंद नृपवर, रामकृष्ण बालक थोर जरी असता. रीतिरिवाज पाळोनी केली त्यांची पाठवणी, सांदीपनी गुरुगृहस्थानी संस्कार शिक्षणा. बाळ दशेतून किशोरावस्था पावले रामकृष्ण तत्वता, कळीचे फूल होता राम राजस कुमार लोभस. मुरलीची एकता धून समस्त गोपी येई धावून, रासक्रीडा चाले मोहून अवघ्या चराचरा. प्रेममय भक्तीची खान जणू उधळे गोकुळा लागून, अवघे चराचराचे मिलन शिवशक्तीशी. निरपेक्ष प्रेमाची उधळण मधुरा भक्ती लागून, सांगतसे श्रीकृष्ण भगवान सर्व भक्तोत्तमा. साक्षात विष्णूचा हा अवतार करण्या भक्तांचा उद्धार, अवतरला भूतलावर निर्जाळना दुर्जना. काळ वेळ येता आले रामकृष्ण उभयता, कंस नगरी मथुरा कार्य बहु योजना. कंस मामाच्या आज्ञेवरून आरंभिले मुष्टियुद्ध जाण, म्हणे वध करा कृष्ण करा राक्षस वीरांनो. श्रीकृष्ण होते जाणून कंस नाही सज्जन, छळ कपट यात प्रवीण आहे बहुनिष्णात. येता रामकृष्ण समीप कंसास सुटे थरकाप, नेई केस धरून ओढत क्रोधित होई उभयता. मारिला कंस मामा अहंकारा दृष्टात्मा, उद्धरिले परमात्मा स्वकरे कृष्ण. वासुदेव देवकीस आणून सिंहासनी बैसवी अग्रसेन, सोडविली प्रजा ज्याच्यातून श्रीकृष्ण स्वयं. सोडिले गोकुळ नगर नंद यशोदा द्वार, गोप गोपी साचार राहिले मथुरा नगरी. वासुदेव देवकीस पुत्र प्रेम देई कृष्ण बलराम, आज्ञा कर्तव्य प्रणाम चिरसावंद्य सदा. मथुरेवर सतत संकट येत असे बहु अरिष्ट, म्हणून निवडिला मार्ग धोपट विनवी क्षीरसागरा. विनंतीस देऊन मान क्षीरसागर करी अर्पण, साक्षात सुवर्ण द्वारका महान दान करी गोपाळा. द्वारकेस राज्य स्थापून बलराम दादा सिंहासन, करी अर्पण आनंदान श्रीकृष्ण असे दास. समुद्रात वसली नगरी अभेद्य असे चोहो करी, रामकृष्ण राज्य करी आनंदले प्रजाजना. हे सर्व असे प्रताप आता वर्णवेन तयाचे रूप, युवराज श्रीकृष्ण साक्षात मदनाचा अवतार.
श्रीकृष्णाचे चरण बहु कोमल जान, शंखचक्र पद्मखून चरणावरी असे. चरणांचे दर्शन घडे भाग्यवंता नयन, बहु पुण्य करिता दान लाभे प्रसाद. कमरकटी नाजूक, स्त्रियांशी वाटे कामुक, न दुजा पुरुष सम्यक असे रूप सुंदर. भरदार छाती बाहू विशाल, पुरुषार्थाचा हा मंदराचल, अवतरला निर्धारण्या खल प्रतापी पुरुषोत्तम. तेज मुखाचे प्रखर, भुलवी सर्व चराचर, शांत मुद्रा निर्भर काय पुढे वर्णवू. श्यामलकांती दिव्य रूप, मुरलीधारी श्रेष्ठ नृप, अवतरला करण्या महाप्रताप द्वारका नगरी स्वयं. होता कृष्णाचे दर्शन मना लाभे समाधान, येई संचित प्रगटून साक्षात ईश अवतार. चालत असता श्रीकृष्ण जाई सप्त पाताळ आंदोलन, ऐसे चरणाची खून स्मरे सकल सदा. स्पर्श करण्या पावन येई बहु आनंदान, सांगे कृष्ण महिमान सर्व चराचरात. यश श्री औदार्य असा प्रतापी आर्य, लाभे अमुप सौंदर्य श्रीकृष्ण युवराजा. षडगुण संपन्न नर अवतरला यदुवंशावर, द्वारकेचा राजकुमार सर्वामाजी श्रेष्ठ. कितीही केले वर्णन मी बालक अजान, सर्व अर्पिले जीवन तरी दशांगुळे उरे. सहस्र मुखांचा शेष जरी वर्णवी श्रीकृष्ण महती सारी, तरी होय न कधी पुरी अपूर्ण सदा असे. श्रीकृष्णाचे पावन नाम देई सौख्य जन्म, पुण्य पवित्र परमधाम लाभत असे सदा. अशा प्रकारे निवेदन केले श्रीकृष्ण आख्यान, किन्नर करी नमन संपवितो कथासार. संपले जरी महिमान सर्व स्तबा स्तब्ध क्षण, विसरले देह भान श्रोते राजप्रसादी. राजा भीष्मक उठून देई किन्नरास अलिंगन, राजवस्त्रे सुवर्णदान सत्कार करी योग्य. कीर्तिनाम्यास हृदयी धरी म्हणे तूच श्रेष्ठ भुवरी, सांगितली महती खरी श्रीकृष्ण रूप वर्णन. कुजबुज सभेत झाली, रुक्मिणी मूर्छित झाली, सर्वत्र गडबड माजली, काय झाले भीमकीस. कीर्तिनामा मनी हासला, भीष्मक विस्मय चकित झाला, काय झाले रुक्मिणी बाळा भोवळ कैसी आली. कीर्तिनामे म्हणे राजन मनबुद्धी एकाग्र करून, एकिले हिने कृष्ण महिमान श्रीकृष्णार्पण करहिला. न करावी काही चिंता, सुटेल सर्व गुंता, श्रीकृष्ण चरणी हीस अर्पिता, उद्धरेल तुझ गोत्र.
श्रीकृष्ण नाम एकता रुक्मिणीस लाभे हुरूपता, झाली भाव निर्भर लज्जिता, अर्पिले हृदय कृष्णासी. भीष्मक मनी संतोषला, शुद्ध मतीस आनंद जाहला, श्रीकृष्ण मनी निवडल्या जामात रूपे. या तृतीय अध्यायातील कृष्ण वर्णन जो करील श्रवण मनन, त्यास भेटतील श्रीकृष्ण भगवान याच जन्मी याच देही. इति श्री रुक्मिणी देवी माहात्म्य तृतीय अध्याय समाप्त.